नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की मराठा आरक्षणाचा GR हा लागू झाला आहे आणि त्यानंतर OBC समाज हा प्रचंड आक्रमक झाला आहे. जागोजागी आंदोलन सुद्धा झाले आहेत आणि त्यासोबत त्यांनी मराठा समाजाच्या जो हैदराबाद GR आणि सातारा GR आहे त्यांच्या विरोधात याचिका सुद्धा न्यायालयात दाखल केलेल्या आहेत. काल नागपूर येथे OBC समाजाची मोठी बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मोठा निर्णय हा घेण्यात आला. या बैठकीला OBC समाजाचे नेते म्हणजे मोठे नेते विजय वडेट्टीवार हे देखील उपस्थित होते. विजय वडेट्टीवार हे प्रसारमाध्यमाशी बोलताना असं म्हणाले की मराठा समाजाला OBC मधून आरक्षण नको ही आमची पहिल्यापासूनच ठाम भूमिका होती. मात्र तरीही सरकारने किंवा कायद्याने त्यांना GR काढून दिला आणि त्यामुळे आता आमचा समाज हा खूप म्हणजे खूप आक्रमक झाला आहे. आणि काही लोकांचं असं म्हणणं होतं की या GR मुळे OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाहीत, मात्र असं अजिबात नाहीत. या GR मुळे OBC समाजाचं खूप मोठं नुकसान झालं आहे आणि खूप मोठा धक्का हा OBC समाजाला बसलेला आहे असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलं. आणि यासाठी ही नागपूरची बैठक आम्ही बोलावली. आता या बैठकीत असा निर्णय घेण्यात आला की येत्या दहा ऑक्टोबर रोजी OBC समाजाचा प्रचंड मोठा महामोर्चा हा नागपूर येथे निघणार आहे. हा मोर्चा यशवंत स्टेडियम पासून निघेल व संविधान चौकामध्ये सांगता होईल असं त्यांनी वक्तव्य केलं व सांगितलं. त्यांचा एवढाच उद्देश आहे की आम्हाला फक्त मराठा समाजाला OBC मधून आरक्षण नको आहे, त्यामुळे आमचं नुकसान होणार, हा त्यांनी प्रश्न मुद्दा उपस्थित केला. तर बघूया आता पुढे मनोज जरांगे पाटील किंवा मराठा समाजाचे नेते यावरती काय प्रतिक्रिया देतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.